उन्हात न वाळवता वर्षभर टिकणारी आणि अर्धा तासात होणारी आपण आवळा कँडी आपण करूया. हे बघा, हे आवळे घेतले, हे वाफवून घेतले, दहा मिनटं वाफवले, तर बिया काढल्या आणि पाकळ्या मोकळ्या केल्या. आवळ्याच्या फोडी आणि आल्याचा तुकडा मिक्सर लावून घेतला आणि खडीसाखर घेतली, बारीक केली. एका वाटी आवळ्याच्या फोडीसाठी पाऊण वाटी खडीसाखर घेतली, खडीसाखरेची बघा पावडर केली. आता हे दोन्ही टाकून मिक्स करते बघा. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चमचा लिंबाचा रस हे टाकून परत सगळं मिक्स करते, सारखं सारखं ढवळून घेते बघा. हां, हे बघा मिक्स झालं. आता थोडं तूप टाकलं, तूप टाकलं पुन्हा सगळं मिक्स करायचं. कढईपासून सुटेपर्यंत फिरवत राहायचं, चांगला गोळा बनवायचा. हे बघा सारखं वीस ते पंचवीस मिनटं झाली, गोळा झाला आहे. आता गॅस बंद करते. थंड झाल्यावर हाताला तूप लावून सारखे गोळे बनवायचे आणि साखरेत घोळवायचे. असेच सगळे गोळे तयार करते. झाले आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आवळा कँडी तयार. आवळ्याच्या लोणच्यासाठी हे बघा, हे आवळे घेतलेत, वाफवून घेतले ना, एक दहा मिनटं वाफ द्यायची. वाफ आलेली आहे. थंड झाल्यावर आवळ्याच्या पाकळ्या ह्या काढून घेऊया, बिया बाजूला ठेवूया. तेल तापले, तेलात मोहरी टाकली, जिरे टाकलं, हिंग टाकला, हां थोडी चार दाणे मेथीचे टाकले, मेथी सुवासासाठी टाकली आणि हळद टाकली. हळद टाकल्यानंतर एक वाटी आवळ्याच्या फोडी टाकूया. हां, आणि परतायचा आणि अर्धी वाटी त्याला गूळ टाकायचा. हा सगळा मिक्स करून एक दोन मिनटं वाफ द्यायची. वाफ चांगली आली, हे बघा आता वाफ दिली. हां, वाफ चांगली आली, हे बघा का पुन्हा मिक्स सगळं करायचं आहे. बघा मिक्स केलं की धणे जिरे पावडर टाकायची आणि लाल तिखट टाकायचं. लाल तिखट म्हणजे तिखा लाल आणि मीठ टाकायचं आणि परत सारखं परतून घ्यायचं आहे. बघा हे पहा किती छान दिसतंय ना, किती मस्त येते, रंग किती छान आला बघा. आता गॅस बंद करते. बघा किती छानच दिसते, तोंडाला पाणी सुटले. आता जरा चाखून बघते. हां, तुम्ही पण असं आवळ्याचं पौष्टिक लोणचं करा आणि खा. आवळ्याची कढी कधी केलीत का? नाही ना? मग बघाच. हे बघा, हे आवळे घेतलेत, हे आता वाफवून घेते. हे बघा एक दहा मिनटं वाफवायचे, वाफवून घेतले, कलर बदलला. आता आता बिया काढून घेते आणि या पाकळ्या सोडवते. पण एवढे मी आवळे कढीला घेत नाही, चारच घेतलेत. त्यामध्ये गूळ टाकते आणि छोटा अर्धा चमचा बेसन टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. हे बघा ही पेस्ट केली. हे बघा तेल तापले, मोहरी टाकली, जिरं टाकलं, हां मिरची टाकली, कढीपत्ता आणि हिंग, हळद आणि हे सगळं आता मिक्स करते. आणि आपण पेस्ट केली ही सगळी ओतते. थोडा अजून त्याच्यात पाणी ओतायचं, आपल्याला घट्ट पाहिजे तशी, ही घट्ट झाली म्हणून. हां, थोडंसं अजून पाणी होतं या, थोडंसं आता मीठ टाकून उकळी होऊन द्यायची. मी कढी पहिल्यांदाच केली आणि छान झाली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता साईडने थोडा कड आला ना की कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा आणि गरम गरम भाताबरोबर मस्तपैकी खायला घ्यायची. वर्षभर टिकणारी आवळा कँडी आपण तयार करूया. हे बघा किती छान दिसणार वाळलेली. आता हे आवळे घेतलेत, धुवून स्वच्छ धुवून चाळणीत ठेवून वाफवून घेते पंधरा मिनटं. एक पंधरा मिनटं झाली की त्याच्या बिया काढून घेऊया आपण. हे बघा उमललेत ना छानपैकी. हे बघा या बिया काढून घेऊया सगळ्या.
इथे अडीच वाटी आवळ्याच्या फोडी झाल्यात. आता थोडं चवीपुरता मीठ टाकलं, एक वाटी साखर टाकली, दीड वाटी गूळ टाकला आणि हे सगळं मिक्स करायचं. आणि काय करायचं, एक दिवस आणि एक रात्र मुरून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी गाळून घ्यायचं चाळणीत ठेवायचं. हे बघा, हे झालं ना, आता गाळून ठेवायचं. आणि हे जे पाणी खाली पडते ते आवळा ज्यूस म्हणून आपण प्याले तरी सुंदर लागतं, औषधी आहे. आणि हे उन्हात वाळवायचं, दोन तीन दिवस वाळवून घ्यायचं की आपली आवळा कँडी खाण्यासाठी तयार. हे बघा, अशी आवळा कँडी औषधी प्रवासात पण उत्तम खाण्यासारखी ही तुम्ही करून बघा आणि मला फॉलो करा. हां.